गणपती बाप्पा मोरया. आज मला सकाळी सकाळी बाप्पांनी एक डोक्यात आयडिया टाकली. ती आयडिया फार सिंपल आहे. फक्त मुंबई आणि पुणे मिळून जवळजवळ 20,000 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत. समजा प्रत्येक मंडळाने असं ठरवलं की मी एक scholarship देणार ह्या गणपती फेस्टिवलमध्ये, तर 20,000 यंग मुला-मुलींना आपल्याला स्कॉलरशिप्स देता येतील आणि ते कुठल्याही क्षेत्रात असतील. ते आर्ट्समध्ये असतील, ते स्पोर्ट्समध्ये असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सायन्समध्ये असतील, जिथे नवीन-नवीन आपण गोष्टी निर्माण करतो, क्रिएटिव्हिटीमध्ये असेल. तुम्ही विचार करा काय ऊर्जा महाराष्ट्रात होईल ह्या गणेशोत्सवात की 20,000 स्कॉलरशिप्स आपण देऊ शकलो. आणि हे मी फक्त मुंबई पुण्यात सांगतो, महाराष्ट्राचं अजून मी इन्क्लूड केलं नाही आहे. आणि छोटे छोटे मंडळं जर का तुम्ही धरली तर लाखो मंडळं होऊ शकतील. आणि त्याच्यामुळे काय होईल की ही जी मुलं आहेत ना, त्यांच्यामध्ये एक एनर्जी निर्माण होईल काहीतरी इंटरेस्टिंग काम करण्यासाठी, कारण त्या एरियात लोकं त्यांना ओळखायला लागतील. लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव चालू केला, त्यांची हीच आयडिया होती की एकत्र येऊया आणि मग काहीतरी अशी एनर्जी तयार करून ब्रिटिशांविरुद्ध आपण चांगल्या पद्धतीने लढू शकतो आणि चांगल्या गोष्टी घडवू शकतो. तीच थॉट किंवा तोच वारसा घेऊन आपण पुढे जर का ह्या गणेशोत्सवाचा आपण असा वापर केला की ज्याच्याने आपण यंग लोकांना ऊर्जा देऊ शकलो, तर लोकमान्य टिळकांना किती आनंद होईल. आणि कसं असतं की महाराष्ट्राची जर का आपल्याला ग्लोबल लेव्हलवर ब्रँड बनवायचा असेल आणि त्याचा इंडियाला पण, भारतालाही फायदा होईल, त्याच्यासाठी आपल्याला ही मुलं आत्तापासून जपायला पाहिजे. तरच ते तेंडुलकर, मंगेशकर, खशाबा जाधव हे होऊ शकतील. आणि एक त्यातला जरी झाला ना, तरी महाराष्ट्र आणि भारताला पुढे नेऊ शकतात ते. आणि महत्त्वाचं सर्वात म्हणजे आपला जो गणपती बाप्पा आहेत ना, ते नॉलेज, ज्ञानाचे देव आहेत. त्यांना ह्या सगळ्या इनिशिएटिव्हमुळे किती आनंद होईल ह्याचा पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे ती. त्यामुळे या गणेशोत्सवात काहीतरी इंटरेस्टिंग करूया. हे प्रकल्प घडलं नाही किंवा घडेल, छोट्या पद्धतीत होईल, आपण एक जवळच्या एरियामध्ये एखाद्या मुलाला scholarship देऊ शकलो तर त्याच्यामुळे काय इम्पॅक्ट होईल हे आपण आत्ता विचार पण नाही करू शकत.